उडीद डाळीचा पापड बऱ्याच जणांना आवडत नाही, अशा वेळेस आपण पापड खात नाही, परंतु काही हरकत नाही. उडीद डाळीचा पापड जर आवडत नसेल तर अशा पद्धतीने मूग डाळीचा पापड देखील आपण तयार करून तो जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो. मूग डाळीचा पापड तयार करणं देखील खूप सोपं असं आहे. त्याचबरोबर उडीद डाळीच्या पापडाप्रमाणे छान असा क्रिस्पी हा पापड या ठिकाणी बनवून तयार होतो. तोंडाची लज्जत वाढवणारा हा पापड तयार करण्यासाठीचे खूप सारे टिप्स मी सांगितलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. या अगोदर आपण उडीद डाळीचे पापड कसे तयार करायचे ते तर पाहिलेलेच आहे, तर आजच्या भागामध्ये आपण मूग डाळीचे पापड कसे तयार करायचे ते पाहणार आहोत आणि अगदी डिटेलमध्ये ही रेसिपी आपण पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. घरातील कोणत्याही वाटीच्या साहाय्याने तुम्ही ही मूग डाळ मोजून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायची असेल तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये तुम्हाला ते साहित्य वाढवत न्यायचं आहे. या ठिकाणी एक वाटी मूग डाळ घेतलेला आहे. रुमाल हलकासा ओलसर करून घेतलेला होता आणि त्यावर ही मूग डाळ टाकायची, छान अशी स्वच्छ पुसून घ्यायची, जेणेकरून त्यावर जर एक्स्ट्राची डस्ट असेल तर ती निघून जाते आणि अगदी स्वच्छ अशी ही मूग डाळ होते. त्यानंतर हलकासा ओलसरपणा आलेला असतो, त्यामुळे एक तासासाठी अशी छान अशी रुमालवर पसरवून ठेवलेली आहे आणि छान अशी आपण ही सुकवून घेतलेली आहे, फॅनखाली सुकवलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकायची आणि व्यवस्थित अशी ही दळून घ्यायची. आता ही डाळ दळून घेत असताना थोड्या क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे मी मिक्सरला दळत आहे, वाटून घेत आहे. तुम्ही जर गिरणीतून दळून आणत असाल तरीही तुम्हाला ते पीठ व्यवस्थित असं चाळूनच घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. चाळणीमध्ये वरती जो भाग शिल्लक राहिलेला आहे तो पुन्हा एकदा मिक्सरला दळून जेवढं जास्त बारीक पीठ दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. साधारणतः अगदी लहान साईजचा मसाल्याचा डब्यामधील जो चमचा असतो ना त्या मापाने मी अगदी थोडंसं अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर अगदी पाव वाटी एवढंच पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये हलकेशी कुटून घेतलेले जे मिरे आहेत ना ते मिरे आपण यामध्ये टाकणार आहोत. मिऱ्याची पावडर टाकायची नाही, नाहीतर तुमच्या पापडाला काळपट रंग येऊ शकतो. त्यासाठी मिरे कुटल्यानंतर जो वरती जो भाग असतो ना शिल्लक तेवढाच टाकायचा आहे. जाडसर भरड जे असतं ना ते टाकायचं. अगदी पाव चमचा एवढा पापड खारा टाकलेला आहे. त्यानंतर मिरे मिक्स करून घेतलेले जे पाणी आहे ना ते पाणी यामध्ये टाकायचं आणि आपल्याला अगदी घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे.
या ठिकाणी हे पहा, अगदी जेवढं मी पाणी सांगितलेलं होतं ना तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतल्यानंतर किती घट्टसर हे पीठ झालेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. कारण पापडाचं जर पीठ अगदी घट्टसर आपण मळून घेतलं ना तर ते पापड लाटताना पोलपाटला जास्त चिटकत नाही. त्याचबरोबर आपण हे पीठ मळून घेतल्यानंतर अगदी 5 ते 6 तासासाठी छान असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाकून छान असं भिजण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि हे पीठ मळून घेत असताना अगदी पाव वाटी मूग डाळ मी सेपरेट वाटून घेतलेली आहे मिक्सरला, जे आपल्याला पापडासाठी पापड लाटत असताना जे कोरडं पीठ लागणार आहे ना ते मी सेपरेट ठेवलेलं आहे. तुम्हाला जर या ठिकाणी कोरडं पीठ लावण्यासाठी यातीलच पीठ जर ठेवायचं असेल तर तुम्हाला पीठ मूग डाळ घेताना 1 वाटीऐवजी 1.5 वाटी एवढी घ्यावी लागेल, म्हणजे त्यातील तुम्हाला थोडंसं कोरडं पीठ बाजूला काढून ठेवता येईल. आता हे जे पापड करत आहे ते पूर्णपणे 1 वाटी मूग डाळीची करत आहे. त्यानंतर 5 ते 6 तासानंतर हे पीठ त्यामधील जो आपल्याला चिकटपणा असतो ना तो पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण थोडंसं तेल घेणार आहोत आणि तेलामध्ये ही मुसळ बुडवून जेवढं जास्त कुटून घेता येईल तेवढं जास्त कुटून घेणार आहोत. हे पहा, जास्त व्यवस्थित असं कुटून घेतलं की ते पापड लाटताना पोलपाटला लाटण्याला चिटकत देखील नाही, पापड चिरत नाही आणि व्यवस्थित असा पापड तयार होतो. त्याचबरोबर जास्त कुटून आपण जेव्हा हे पीठ घेतो त्यावेळेस ते तयार झालेले जे पापड असतात ना ते चवीला देखील खूप छान असे लागतात. त्यामुळे हे कुटून घेणं खूप गरजेचं आहे. यामधील जो चिकटपणा आहे तो जेवढा जास्त कमी करता येईल ना तेवढं जास्त मी कमी करणार आहे. त्याचबरोबर जे उडदाचं पीठ असतं ना उडीद डाळीचं, त्यामध्ये खूप जास्त चिकटपणा असतो. तशाच पद्धतीने थोडाफार का होईना पण मूग डाळीच्या पिठामध्ये देखील चिकटपणा हा असतोच. त्यामुळे छान असं कुटून घ्या, ज्यामुळे पापड तुमचे अगदी छान असे तयार होतील. व्यवस्थित असं 10 मिनटं कुटल्यानंतर आपण त्याचा रोल करून पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने छान असं मळून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. आता एवढ्या एक वाटी आपल्या मूग डाळीमध्ये साधारणतः 10 ते 12 एवढे पापड तयार होणार आहे. छान असे कट करून घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे की किती झालेले आहे. त्याचबरोबर तुम्ही पापड लहान मोठा जाड पातळ कशा पद्धतीने बनवता त्यावर देखील हे तुमचे पापड कमी अधिक तयार होऊ शकतात. परंतु थोडेसे मोठ्या साईजमध्ये आणि खूप जास्त पातळ पातळ असे हे पापड मी लाटणार आहे. त्यामुळे साधारणतः माझे 12 पापड होतील असा माझा अंदाज आहे. आणि तुम्ही पाहू शकता साधारणतः 12 एवढे आपले हे उंडे तयार झालेले आहे. ते आपण पुन्हा एकदा कॅरीबॅगमध्ये ठेवताना त्याला थोडासा तेलाचा हात वरून लावलेला आहे, जेणेकरून ते सर्व एकमेकांना चिटकू नये यासाठी. त्यानंतर आपण थोडंसं कोरडं पीठ जे बाजूला आपण सेपरेट तयार करून घेतलेलं होतं ते कोरडं पीठ लावून आपण हे पापड लाटून घेणार आहोत.
कोरडं पीठ लावताना खूप जास्तही लावायचं नाही, अगदी थोडं थोडं करून लावायचं, आवश्यकता वाटल्यास लावायचं, कारण जर पीठ थोडंसं पातळ असेल, सैल असेल तर कोरडं पीठ हे जास्त लागतं, परंतु जर पीठ छान असं घट्टसर पीठ असेल ना तर कोरड्या पिठाचा वापर जास्त करावा लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने पापड पोलपाटला चिटकत देखील नाही आहे आणि अगदी कमीत कमी कोरड्या पिठाचा वापर करून आपण हे पापड लाटून घेत आहोत. बऱ्याचदा उडीद डाळीच्या पापडामुळे आपल्याला तो पापड खाल्ल्यानंतर त्रास होतो, त्यामुळे आपण उडीद डाळीचा पापड खात नाही, परंतु तुम्ही अशा पद्धतीने मूग डाळीचे पापड देखील बनवून तयार करू शकता आणि ते तुम्ही जेवताना सर्व करू शकता. हे पहा, छान असा आपला हा पापड या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जेवढं जास्त पातळ लाटता येईल ना तेवढा जास्त पातळ मी लाटून घेणार आहे, कारण खूप घट्टसर असं हे पीठ मळून घेतलेलं होतं, त्यामुळे पोळपाटला देखील चिटकलेला नाही आणि अगदी अलगद असा हा पापड पोळपाटचा निघत आहे. हे पहा, न चिरता व्यवस्थित असा आपला हा मूग डाळीचा पापड या ठिकाणी लाटून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने राहिलेले सर्व पापड मी लाटून घेणार आहे. हे पहा, दुसरा पापड देखील त्याच पद्धतीने मी कमीत कमी पिठाचा वापर करून व्यवस्थित असा हा लाटून घेतलेला आहे. अशा पद्धतीने साधारणतः 12 पापड आपले लाटून तयार झालेले आहे. लाटण्यासाठी जास्त वेळ लागलेला नाही, 20 मिनिटांमध्ये आपले जवळजवळ हे 12 पापड लाटून तयार झालेले आहे. 20 ते 25 मिनिटं लागलेली आहे.
या ठिकाणी फॅनच्या हवेमध्ये छान असे हे पापड आपण 8 ते 10 तासामध्ये व्यवस्थित अशी सुकवून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं आणि मध्यम तेल गरम असतानाच हे पापड तळून घ्यायचे. खूप जास्त तेल गरम करू नका, नाहीतर पापड लाल तळला जातो. यासाठी अगदी छान क्रिस्पी असे हे पापड आपले या ठिकाणी तळून देखील तयार होत आहे. साधारणतः 3 ते 4 पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे आणि एक वाटी मूग डाळीमध्ये आपले 12 पापड या ठिकाणी तयार झाले. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार 6 दिवस दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल आणि नक्कीच तुमच्या मोबाईलची घंटी वाजल्यामुळे तुम्हाला माझी कोणती रेसिपी आज यूट्यूबवर अपलोड झालेली आहे हे समजण्यास मदत होईल. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला अगदी पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटून कांदा लसूण पाट्यावर वाटून आणि शुद्धतापूर्ण सर्व मसाला तयार केलेला आहे. जर कुणाला घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हाट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कांदा लसूण मसाला घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही क्रिस्प पाहू शकता, पापडाला छान असं क्रिस्प आलेला आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.